चिंचवड मंडलाधिकारी चार लाखांची लाच घेताना रंगेहात गजाआड. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पिंपरी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एसीबी पुणे घटकाने मोठी कारवाई करत चिंचवडचे मंडलाधिकारी सुरेंद्र साहेबराव जाधव वय छप्पन्न यांना चार लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. सरकारी कामासाठी पाच लाखांची लाच मागितली होती. तडजोडीनंतर चार लाख पन्नास हजार रुपये ठरले, मात्र चार लाख रुपये स्वीकारताना त्यांना अटक करण्यात आली. बंगल्याच्या सातबारा नोंदणीसाठी लाचेची मागणी. तक्रारदाराने वाल्हेकरवाडी येथे सहा गुंठे जागा खरेदी करून त्यावर बंगला बांधला होता. या बंगल्याची सातबारा उतार्यावर नोंद करण्यासाठी मंडलाधिकारी जाधव यांनी पाच लाख रुपयांची लाच मागितल्याची तक्रार एसीबी पुणे येथे करण्यात आली होती. तक्रारीच्या पडताळणी दरम्यान जाधव यांनी चार लाख पन्नास हजार रुपयांवर तडजोड केली होती. रंगेहात अटक. दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचला. तक्रारदाराने चार लाख रुपये देताच जाधव यांनी ती रक्कम आपल्या Hyundai Creta M H चौदा जे क्यू ब्याऐंशी ब्याऐंशी या कारमध्ये ठेवली. त्याचवेळी एसीबी पथकाने त्यांना रंगेहात अटक केली व लाच रक्कम जप्त करण्यात आली. गुन्हा दाखल, चौकशी सुरू. या प्रकरणी पिंपरी पोलीस स्टेशन, पिंपरी चिंचवड आयुक्तालय येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील तपास पोलीस उप अधीक्षक भारती मोरे करत आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री शिरीष सरदेशपांडे आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. जनतेसाठी आव्हान, कोणत्याही शासकीय कामासाठी लाचेची मागणी झाल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्याशी त्वरित संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी केले आहे.